नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, सैन्य भरती आणि TET जर तुम्हाला मोफत प्रशिक्षण घ्यायचं असेल तर याची अपडेट आलेली आहे. तर हे प्रशिक्षण कोणत्या कॅटेगरीसाठी असणार आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत पोलीस भरती, सैन्य भरती आणि TET याचं भरतीपूर्व प्रशिक्षण या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार आहे. हे पण पूर्णपणे मोफत असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी कोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात आणि किती तारखेपर्यंत तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. बघा, पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबतची महत्त्वपूर्ण सूचना. तर हे जे फक्त जे आहे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे, लक्षात ठेवायचं. फक्त ST कॅटेगरीचे विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते पाहिजे संपूर्ण यादी दिलेली आहे. 10वीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र, 12वीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र हे तुम्हाला या ठिकाणी लागेल. ठीक आहे. बाकी इतर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे, डोमिसियल कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे, जात वैध प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे. त्याची वयोमर्यादा बघून घ्या. पोलीससाठी असणारे 18 ते 33 वर्षापर्यंत. यामध्ये उंची मागितली आहे किमान 160 सेंटीमीटर पुरुषाला, महिलाला 150 आणि सैन्यासाठी उंची मागितली 168 आणि महिलाला 157. चेस्ट या ठिकाणी मागितले आहे 79, 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि वयोमर्यादा तुमची 1 ऑगस्ट 2025नुसार ग्राह्य धरल्या जाईल. या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपला जो अर्ज आहे हे ऑनलाईनद्वारे भरू शकता, आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकता. जी अंतिम तारीख आहे मित्रांनो ते 13 ऑक्टोबर. 13 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 13 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहे त्यांनाच आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. कारण पोलीस भरतीसाठी 12वी पास आणि सैन्य भरतीसाठी 10वी पास विद्यार्थी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. ठीक आहे. तर जे पात्रता पोलीस भरतीसाठी असते, सैन्य भरतीसाठी असते, त्याच पात्रतेनुसार तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल अर्ज भरताना, हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर नंतर आहे मित्रांनो TETचं, पण हे पण ST कॅटेगरीसाठीच आहे, लक्षात ठेवायचं. ST कॅटेगरीचे विद्यार्थी यासाठी आपला अर्ज भरू शकतात. तर ज्या विद्यार्थ्याचा D.Ed झालेला आहे, B.Ed झालेला आहे, ते विद्यार्थी यासाठी आपला अर्ज भरू शकतात. D.Ed B.Edवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात, फक्त ST कॅटेगरीचे विद्यार्थी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि ही पण अंतिम तारीख मित्रांनो 13 ऑक्टोबर आहे. 13 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकतात आणि जर काही त्रुटी असेल तुम्ही 14 ऑक्टोबरपर्यंत त्या दुरुस्त पण करू शकता. ठीक आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो व्यवस्थित वाचायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. ज्या विद्यार्थ्याचा D.Ed B.Ed झालेला आहे ते विद्यार्थी या ठिकाणी मोफत प्रशिक्षणासाठी आपला अर्ज भरू शकतात. या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप पण दिली जाते. तर पोलीस भरतीवाल्याला स्कॉलरशिप पण या ठिकाणी दिली जाते, पण TETवाल्याचा काही उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही आहे. तर TETची पण अंतिम तारीख आहे 13 ऑक्टोबर आहे आणि अर्ज भरायची लिंक पण जी आहे ते सारखीच आहे. तुम्ही या लिंकच्या माध्यमातून आपला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, फक्त ही जी भरती आहे ही ST कॅटेगरीसाठी असणार आहे आणि दोन्हीची अंतिम तारीख आहे 13 ऑक्टोबर. 13 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे हे दिलेलं आहे आणि अर्ज भरण्याची लिंक पण तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल. तर टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.